वाशिम जिल्ह्यामधील karanja lad हे शहर म्हणजे सांस्कृतिक, शैक्षणिक व धार्मिक वारसा लाभलेलं शहर आहे. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान तर जैनांची काशी म्हणून या शहराचा नावलौकिक आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या काळापासून या शहराच्या श्रीमंतीचा अवघ्या महाराष्ट्रानेच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गाजावाजा होता. दिनांक चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस. या दिवसानिमित्त कारंजा शहरातील रक्तदात्यांच्या श्रीमंतीचा विदर्भ न्यूज तीनशे पासष्टच्या माध्यमातून आढावा घेण्यात आलेला आहे.
चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस यानिमित्त कारंजा रक्तदान चळवळीतर्फे कारंजा शहरात, तालुक्यात, वाशिम जिल्ह्यात जो जे आजवर उपक्रम राबवण्यात आले व कुठेतरी रक्तदात्यांचा उल्लेख आपल्यापर्यंत व्हावा, पोहोचावा या निमित्ताने आज विदर्भ न्यूजकडून आम्ही हा संपूर्ण वृत्तांत प्रेक्षेपित करीत आहोत.
karanja lad शहराच्या श्रीमंतीमध्ये भर पाडणारी गोष्ट म्हणजे कारंजातील रक्तदान चळवळ. कारंजा रक्तदान चळवळीमागील सात ते आठ वर्षापासून कारंजा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये सुद्धा कार्यरत आहे. कारंजा रक्तदान चळवळीच्या माध्यमातून मागील सात ते आठ वर्षामध्ये अनेक रक्तदान शिबिरे घेण्यात आलेली असून या शिबिरांच्या माध्यमातून शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून कारंजेकरांच्या श्रीमंतीमध्ये भर पाडलेली आहे. कारंजामध्ये गत सात ते आठ वर्षामध्ये अंदाजे सहा हजार नऊशे सत्तावीस रक्तदात्यांनी कारंजा रक्तदान चळवळीच्या माध्यमातून रक्तदान केलेले असून सहा हजारपेक्षा जास्त गरजू रुग्णांना कारंजा रक्तदान चळवळीच्या माध्यमातून अमरावती, बडनेरा, अकोला, वाशिम, यवतमाळ येथील रक्तपेढीमधून रक्त उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे जागतिक कोरोना महामारीच्या दोन हजार एकोणवीस वीस या काळामध्ये कारंजा शहरामध्ये अंदाजे बारा रक्तदान शिबिरे घेण्यात आली होती. नऊशे सत्तावीस रक्तदात्यांनी या काळामध्ये आपलं रक्तदान केलं. पाच जानेवारी दोन हजार तेवीस ते दहा जून दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये कारंजा शहरामध्ये अकरा रक्तदान शिबिरे पार पडली.
साधारणतः वर्षभरातून हजार ते बाराशे रक्तपिशव्या संकलन करण्यात येतं. गरजू पेशंटला, सिरियस पेशंटला फक्त अमरावतीतच नाही तर पूर्ण विदर्भात सुद्धा आमच्या इथून रक्त पुरवठा होतो. आणि मला अभिमानाने सांगावं वाटतं की कारंजाची रक्तदान समिती जी आहे ती सातत्याने आम्हाला सहकार्य करते आणि हजारोच्या वर रक्तपिशव्या संकलन करते.
साधारणतः आठशे तेहतीस रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केलेलं आहे. या आकडेवारीनुसार अमरावती विभागामध्ये रक्तदान चळवळीमध्ये karanja lad शहराचे नाव अग्रस्थानी आलेले आहे. मात्र यावेळी सांगताना एक खेद असाही वाटतो की रक्तदान चळवळीमध्ये सिंहाचा वाटा असलेल्या karanja lad शहरामध्ये अद्यापही रक्तपेढी नाही. हजारोंच्या संख्येने रक्तदान होणाऱ्या शहरामध्ये एक रक्तपेढी असावी अशी कारंजातील रक्तदात्यांची मागणी आहे. रक्तदानाच्या या मोलाच्या कार्यामध्ये कारंजा शहरातील महत्त्वाचे वाटेकरी म्हणजे दिवंगत आमदार स्वर्गीय प्रकाश डहाके, डॉक्टर अजय कांत, डॉक्टर शार्दूल डोणगावकर, आमदार राजेंद्र पाटणी, डॉक्टर उल्हास काटोले, डॉक्टर राम गुंजाटे, प्रज्वल गुलालकरी, रमेश देशमुख, उमेश माहितकर आणि आशिष बंड हे आहेत. तसेच शहरामध्ये रक्तदान शिबिरे घेऊन रक्तदात्यांना प्रोत्साहित करणाऱ्या संस्थांमध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार, परमपूजनीय नारायण महाराज संस्थान, मराठा सेवा संघ, श्री झुलेलाल जयंती महोत्सव समिती, श्री रामनवमी उत्सव समिती, स्वर्गीय प्रकाश डहाके मित्रमंडळ, स्टेट बँक ऑफ इंडिया, परिवर्तन बहुउद्देशीय संस्था, सम्यक मित्रमंडळ गौतमनगर, भगवान महावीर जयंती उत्सव समिती, वन विभाग कारंजा, सरकार group Karanja, Renuka Mata multistate cooperative society, J C high school, blue chip convent, panchayat समिती कारंजा, स्वर्गीय सुशील काळे मित्रमंडळ, रिफा मल्टीपर्पज सोसायटी, भारतीय जनता पार्टी कारंजा व एम I am party Karanja या सर्वांच्या व कारंजा शहरातील तसेच तालुक्यातील समस्त रक्तदात्यांच्या, तालुक्यातील नागरिकांच्या सहकार्याने चौदा जून दोन हजार तेवीस रोजी अमरावती विभागामध्ये रक्तदान चळवळीमध्ये कारंजा शहराचे अग्रस्थानी नाव आलेले आहे आणि या सर्वांमुळे हे शक्य झालेले आहे.
मेडिसिनमध्ये ज्या लोकांना पेशी कमी झाल्या, रक्ताचं प्रमाण कमी झालं, या सर्व ठिकाणी आज रक्ताची गरज आहे व या रक्तदात्यांमुळे ही सगळी गरज आज रोजी पूर्ण होत आहे. कारण रक्तदानाविषयी कोणीही गैरसमज मनामध्ये ठेवू नये. ज्या जो व्यक्ती शारीरिकदृष्ट्या फिट असतो त्याची योग्य तपासणी केल्यानंतरच ब्लड बँक ऑफिसर रक्त घेतात. त्यामध्ये त्याचं वजन, बीपी, शुगर या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात व तो फिट असेल तरच त्याचं रक्त घेतलं जाते. त्यामुळे कोणीही रक्तदानाबद्दल मनामध्ये गैरसमज ठेवू नये. त्याचप्रमाणे घेतलेलं रक्त हे तीन महिन्यामध्ये पूर्णपणे आपल्या शरीरामध्ये भरून निघतं व त्यानंतर तो पुन्हा रक्तदान करू शकतो. त्यामुळे कारंजातील सर्व लोकांना मी आज रोजी आवाहन करतो की स्वेच्छेने रक्तदानाकरता पुढे यावे, याकरता जागृत करून रक्तदानाकरता प्रोत्साहन करावे, प्रोत्साहित करावे व पुन्हा सर्वात शेवटी सर्व रक्तदात्यांना आजच्या दिनाच्या शुभेच्छा देतो.
विदर्भ न्यूजचे karanja lad प्रतिनिधी अक्षय लोटे यांनी चौदा जून दोन हजार तेवीस रोजी घेतलेला कारंजा रक्तदान चळवळीचा हा विशेष वृत्तांत.